नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला लाल माठाची भाजी बनवून दाखवणार आहे, म्हणजे बीटरूटची भाजी. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल एकदम आपल्याला थोडंसं टाकायचं आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं जिरं फोडणीला, लसूण घेतलेला आहे. लसूण हलकासा भाजला का नाही की त्याच्यामध्ये टाकणार आहेत मी हिरव्या मिरच्या. कमी तिखटवाल्या आहेत बरं का, ह्या 4 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कुटून जरी घेतल्या तरी पण चालेल. मस्त अशा बघा मिरच्या पण भाजल्या गेलेल्या आहेत. मीडियम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा पण ह्याच्यामध्ये चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे छोट्या आकाराचा एक टोमॅटो. अर्ध जरी टाकलं तरी चालेल, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. ह्याच्यावर टाकणारे आत्ताच मी चवीप्रमाणे मीठ आणि चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. मी खुडून घेतलेली आहे भाजी बरं का, मोठ्या आकाराची पेंडी आहे. आता ह्याला पहिलं मी मिक्स करते, मग बाकीचं मी टाकून घेते. भाजी बघा सगळी मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि ह्याला काय केलेलं आहे, खुडून घेतलेली आहे. त्याची जेवढी कवळी देठं असतात का नाही तेवढी जरी घेतली तरी पण चालेल. आणि हीच भाजी तुम्ही कापून जरी घेतली तरी चालेल, कारण थोडी मोठी मोठी पानं असतात ना. चांगलं परतून घ्यायचं. मस्त असे बघा मी परतून घेतलेली आहे आणि एवढं पाणी सुटतं. आणि ह्याची जी देठं तुम्हाला छोटी छोटी दिसत असतील ते देठं जरा थोडीशी या भाजीची कशी असतात माहिती आहे का, थोडी हलकीशी कडक असतात. त्यासाठी काय करायचं, ह्याच्यावर एक 2-3 मिनटासाठी झाकण ठेवायचं, चांगलं वापरून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं झाले बघा मी झाकून ठेवले होते, तर झाकण आपण काढून घेऊया. पॅक झाकण ठेवायचं, खाली लागत वगैरे नाही, फक्त कढईवर लक्ष ठेवायचं. लय पातळ असेल का नाही तर मग खाली लागल वगैरे, पण भाजीला पाणी सुटतं, मग त्याचे देठं पण आपली चांगली शिजली जातात. एकदम बघा हलकंसं पाणी आहे. आता ह्याच्यात तुम्हाला जर ओलं खोबरं जर खिसून टाकायचं म्हटलं ना, एक 2-3 चमचे जरी टाकलं तरी चालेल अशा आकाराचं. तर ह्या चमच्याच्या मापानं मी 2.5 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, असे भाजून कुटून घेतलेले आहेत मोठे मोठे. ओलं खोबऱ्यानं पण खूप छान लागतं बरं का. मी त्याच्या पण रेसिपी अपलोड केलेली आहे आणि हीच भाजी गरगटीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला या रेसिपी खाली भेटेल. एक एक मिनिटभर मी ह्याला चांगलं परतून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर सुद्धा मी काय केलं होतं माहिती आहे का, एक मिनिटभर फक्त झाकण ठेवलं होतं. नाही ठेवलं तरी पण चालू शकते, कारण त्यात हलकंसं पाणी आहे ना, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं चांगलं आपलं मुरलं जातं आणि खूप चविष्ट लागतं. तुम्ही असं एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.